नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवकाली 520 क्विंटल, किमान दर 2802 रुपये, कमाल दर 4420 रुपये, सर्वसाधारण दर 4391 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली 960 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4530 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 100 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 4271 रुपये, सर्वसाधारण दर 3936 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 1862 रुपये क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 4297 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये.